विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहोरात्र कष्ट करून भारत मातेच्या डोईवर एक साज चढविला. तो साज म्हणजे कोट्यावधी भारतीयांचं भविष्य घडविणारं संविधान. 26 नोव्हेंबर 1949 रोजी जगातील एकमेव विस्तृत लोकशाहीला संसदेत सर्वानुमते मान्यता मिळाली. तेव्हापासूनच खऱ्या अर्थाने भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र बहाल करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी तमाम भारतीयांच्या वतीने हा मानाचा मुजरा.
खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा हक्क दिला साऱ्यांना.
ताठ मानेने जगण्याचा विश्वास दिला साऱ्यांना.
खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा हक्क दिला साऱ्यांना.
ताठ मानेने जगण्याचा विश्वास दिला साऱ्यांना.
लोकशाहीला, राष्ट्र ऐक्याला जिथे ठेविले अग्रक्रमाला, सार्वभौमाचा बंधुभावाचा दिला संदेश साऱ्या जगाला. तुम्हा मिळे जो गणराज्याचा मान, ज्या धाग्याचे हे विणकाम, ते भारताचे संविधान, भारताचे संविधान.